नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शिंदेवडगांव येथील महादेव मंदिर पर्यटन स्थळ म्हणून घोषित. जालना घनसावंगी तालुक्यातील शिंदेवडगाव येथील महादेव मंदिर पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आले असून शिंदेवडगाव येथील हेमाडपंथी मंदिर संस्थानाची सन 12/11/1971 रोजी धर्मादाय कार्यालयामध्ये नोंद झाली. दिनांक 24/10/2024 रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालय येथून पालकमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये क वर्ग दर्जा ग्रामीण तीर्थक्षेत्र म्हणून निवड करण्यात आली. यावेळी विधानसभेचे सदस्य, आमदार यांच्यात मीटिंगमध्ये मान्यता देण्यात आली व प्रस्ताव गट विकास अधिकारी घनसावंगी यांनी दिला असून माजी आमदार राजेश टोपे व आमदार हिकमतदादा उढाण व आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी सहकार्य केले. ऑडिट प्रत्येक वर्षी करतायत. संस्थानाला घटना नियमावली, स्कीम योजना आहे. निवड झाल्याबद्दल परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पुढील प्रमाणे पंच कमिटी सदस्य तुळशीराम जयराम जाधव, ईश्वरदास धोंडीभाऊ सवळे, मच्छिंद्र अंबादास भुतेकर, विष्णू धोंडीभाऊ गव्हाणे, दत्ता तुकाराम नरवडे यांची निवड करण्यात आली असून गावकऱ्याकडून स्वागत केले आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
हाव.
श्री महादेव मंदिर संस्थान, शिंदेवडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना मंदिराची 24/10/2024मध्ये क वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे. तीर्थक्षेत्र याची निवड झालेली आहे शिंदेवडगाव येथे 24/10/2024 रोजी. तर पंच कमिटी व गावकऱ्याचे यांनी आभार मानले निवड झाल्याबद्दल. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.